बिबट्याच्या भीतीचे सावट आपण उत्तर पुण्यातील निवडणुकीच्या प्रचारावर पाहिलं. या बिबट्याच्या दहशतीमुळे अंधार पडण्यापूर्वी मतदारांपर्यंत पोहोचण्याचं आव्हान उमेदवारांसमोर होतं, तर दुसरीकडे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंसारख्या दिग्गज नेत्यांनाही सभेला गर्दी हवी म्हणून दिवसा सभा घेण्याची वेळ आली. आता या प्रचाराप्रमाणे आजच्या मतदानावर बिबट्याच्या दहशतीचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिकारीच्या शोधात असलेला बिबट्या सकाळ सकाळी दबा धरून बसतो. मतदानाला बाहेर पडल्यावर हा बिबट्या आपल्यावर हल्ला करतो की काय, अशी भीती या मतदारांमध्ये असणं स्वाभाविक आहे. त्यामुळे सकाळच्या सत्रात मतदान केंद्र ओस पडण्याची अथवा कमी प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे उमेदवार या मतदारांना मतदान केंद्रावर घेऊन येण्यासाठी कंबर कसताना पाहायला मिळतील.
गुंडांची दहशत असते, राजकीय दहशत असते. नाही, नाही.
हां.
बाईट करतो फक्त.
बरं, बाईट सर, काय या ठिकाणी आपण खबरदारी घेतोय, कारण बिबट क्षेत्र पण इथं आहे, त्याच्यामुळं मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी यंत्रणा कशी सज्ज झालेली आहे?
बिबट प्रवण क्षेत्र आहे, त्याच्यामुळं लोकांना भीती वाटू नये किंवा लोकांना येता यावं यासाठी आम्ही मध्यरात्री देखील उशिरापर्यंत पेट्रोलिंग केलेली आहे. त्याचबरोबर आज सकाळपासून पहाटेपासून आमचं पेट्रोलिंग चालू आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटला देखील आम्ही याच्याबद्दलची कल्पना दिलेली आहे आणि त्यांचेही स्टाफ आहे ते ऑन फील्ड आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त स्टाफ आणि पेट्रोलिंग चालू आहे. जे सगळे रस्ते आहेत येण्या जाण्याच्या वाड्या वस्त्यांवरचे, त्या रस्त्यांवरती आमची सेक्टर पेट्रोलिंग चालू आहे. त्याच्यामुळे मग लोकांना येण्या जाण्यासाठी तसं भीतीचं वातावरण राहू नये यासाठी आम्ही पूर्णतः प्रयत्न करत आहोत. लोकांना आमचं हेच आवाहन आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं यावं, परंतु कुणीही मोबाईल आणू नये. कुठल्याही प्रकारे मोबाईल मतदान केंद्रामध्ये अलाउड नाही. फक्त जे मतदार आहेत त्यांनीच मतदान केंद्रावर यावं, त्यांनी मतदान करावं आणि मतदान केल्यानंतर मात्र त्यांनी मतदान केंद्राजवळ रेंगाळू नये. त्यांनी मतदान केंद्रापासून आपल्या आपल्या घरी निघून जावं किंवा कामावर निघून जावं. आणि जी आचारसंहिता आहे ती आजही आहे आणि उद्याही लागू आहे. त्यामुळे आचारसंहितेचा भंग कोणाकडून होऊ नये त्यासाठी सर्वांनी काळजी घेणं आवश्यक आहे.
प्रामुख्याने बिबट प्रवण क्षेत्र आहे, तुमच्यासोबत फॉरेस्टचे सुद्धा अधिकारी या ठिकाणी काम करत आहेत का फील्डवरती?
फील्डवरती ते त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये कार्यरत आहेत.